तर नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? तर सकाळ सकाळी आता वाजले सकाळचे नऊ किंवा साडेनऊ वाजता आहे. बघू शकता नऊ वाजले आणि मी घरीच आहे. काय दिवसानं जाणार मी कामाकडे. आणि तुम्हाला सांगतोय भावांनो की आज वातावरण खूप खतरनाक झालं आहे आणि डिसेंबर महिना आहे ना, तर वातावरण पण असं बेकार झालं आहे, एकदम चीड झालं, एकदम थंड थंड झालं आहे. हे बघू शकता तुम्ही, असं काय वातावरण झालं भावांनो, एकदम असं वाटतं की पूर्ण आभाळ आभाळ आलं आहे, पाणी यायचं रंगरूप आहे. आणि बघू शकताय असं काय वातावरण झालं आहे आमच्या गावाकडं, ते बघू शकता तुम्ही. तर चला मी आता एकदा वाईट अँगलमध्ये घेतो. हे बघा असं काय वातावरण झालं बाबांना, पूर्ण तर चौकडं थंडी थंडी एकदम सुटली, म्हणजे थंड वातावरण झालं आहे. आणि हे बघा तुमचा भाऊ म्हणजे जॉकेट घालून बसलो एका ठिकाणी, म्हणजे साईडला उभं होतो. काय करणार राव, हालत खराब झाली.